आहो पापलेटवाली, होशील का माझी नवरी?
हो.
अरे अरे, आज पापलेट नाही तर मस्त ताजा ताजा बांगडा आहे आणि आज रविवार म्हणून त्यासाठी बांगडा फ्रायचा बेत करणार होते.
मस्त ते
त्यासाठी मी इथे के एमचा मालवणी मसाला देखील यूज करणार आहे.
हे
मसाला बनवण्यासाठी त्यासाठी खूप सारा लसूण, एक चमचा तिखट, एक चमचा धने पावडर, एक चमचा के एमचा मालवणी मसाला, थोडी कोथिंबीर, एक चमचा चिंचेचा पल्प, अर्धा चमचा हळद, चवीपुरतं मीठ टाकून छानपैकी मिक्सरमध्ये काढून घेतलं.
थोडी
आता हेच वाटण मच्छीला छानपैकी लावून वीस मिनिटं आपण मॅरिनेट करायला ठेवायचं.
आहे.
त्यानंतर अर्धा वाटी रवा, अर्धा वाटी तांदळाचं पीठ, अर्धा चमचा मीठ टाकून मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्ये मच्छीला टाकून छानपैकी कोटिंग करून घ्यायची आणि मग फिशला मस्त तव्यावरती चरचरीत तळून घ्यायची.
खरी
खरी चव येते ती म्हणजे के एमच्या मसाल्यानी. आणि यांच्याकडे तुम्हाला बिर्याणी, चिकन, मटन, कोल्हापुरी कांदा लसूण, मालवणी मसाला सगळे मसाले मिळून जातील.
हे सगळे
ऑर्डर करण्यासाठी खालील दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता.
के एमचे
मसाले मी नेहमी प्रत्येक भाजीमध्ये वापरत असते. जर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर यांचा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिला आहे, तुम्ही तिथून घेऊ शकता.
तुम्ही
आपला बांगडा फ्राय जो आहे तो तयार आहे. या मग जेवायला मंडळी. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. आहे तुम्ही तिथून घेऊ शकता.
तुम्ही.
आपला बांगडा फ्राय जो आहे तो तयार आहे. या मग जेवायला मंडळी. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.